वाण ही महाराष्ट्रातली हिंदू प्रथा आहे. यात संक्रांतीच्या दिवशी सुवासिनी देवाच्या मंदिरात जाऊन आणि इतर स्त्रियांना घरी बोलावून भेटवस्तू देतात. यात शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण दिले जाते. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. अलीकडच्या आधुनिक काळात या जोडीने एकमेकांना काही वस्तूही स्त्रिया देतात. त्याला वाण लुटलं जाणं असं म्हणतात. मंगळवारी सोलापूर शहर आणि परिसरात महिलांनी Makar Sankranti मोठ्या उत्साहात साजरी केल्याचे पाहायला मिळालं. मंगळवारी सकाळपासूनच महिला एकत्र येत असल्याचे दिसून येत होते. संक्रांत म्हणजे महिलांसाठी हर्षोल्हासाची पर्वणीच असते. तसेच नवपरिणीत वधूंसाठी साज शृंगाराची माधुर्यपूर्ण संधीच म्हणावी लागेल. शहरातील दमाणीनगर रेल्वे लाईन संभाजीराव शिंदे प्रशाला भागातील महिलांनी परिसरातील विठ्ठल मंदिरात गर्दी केली होती. हळदी कुंकू तसेच विविध वस्तूंची देवाणघेवाण करण्यात प्रत्येक सुवासिनी महिला व्यस्त होत्या. पौराणिक आणि आध्यात्मिक परंपरा लाभलेल्या संक्रांतीचा सण हायफाय जीवनशैलीत सुद्धा अबाधित राहिल्याचे दिसून येत होते. दरम्यान जनक्रांती न्यूज चॅनलला प्रतिक्रिया देताना महिलांनी मकर संक्रांतीचं महत्त्व विशद केलंय.
मोबाईल मधलं दे.
मी घेते आता.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
राहू दे, हे घ्या, आमची घ्या, पण आम्हाला विसरू नका.